श्री गुरुदेव दत्त. मेष ते मीन आजचे राशिभविष्य शुक्रवार 24 जानेवारी 2025. मेष राशी. आज परिस्थिती थोडीशी प्रतिकूल असेल, त्यामुळे तुमची आज जास्त चिडचिड होईल. आज रागावर नियंत्रण ठेवा. गैरसमजामुळे मतभेद होतील. कामाचा जास्त ताण राहील. आर्थिक अडचणी आज तुम्हाला जाणवतील. श्रीरामाच्या 101 नावाचा जप करून दिवसाची सुरुवात करा. वृषभ राशी. आजचा दिवस धावपळीत जाईल. तुमची आज अध्यात्मामध्ये रुची वाढेल. कोणतीही मालमत्ता विकण्यासाठी दिवस चांगला नाही. कौटुंबिक जबाबदाऱ्या वाढतील. कोणत्याही प्रकारचे कर्ज शक्यतो आज घेऊ नका. आज दत्त मंदिरामध्ये जाऊन चणा डाळ अर्पण करा. मिथुन राशी. आज अपेक्षित यश मिळाल्याने मन प्रसन्न राहील. नातेवाईकांबरोबरचे गैरसमज दूर होतील. कामाच्या ठिकाणी तुमचा मानसन्मान वाढेल. व्यवसायामध्ये मनासारख्या गोष्टी घडतील. श्री शिवचालिसाचे वाचन करून दिवसाची सुरुवात करा. कर्क राशी. आज तुम्हाला सहकाऱ्यांकडून कामात अडचणी येतील. जुना एखादा आजार त्रास देईल. अडकलेले पैसे तुम्हाला मिळू शकतात. विवाह इच्छुकांना नवीन स्थळे चालून येतील. हनुमान स्तोत्र वाचून आज दिवसाची सुरुवात करा. सिंह राशी. आज कामामध्ये नुकसान होण्याची शक्यता आहे. आज मन अस्वस्थ असेल. कुटुंबातील ज्येष्ठ लोकांचा सल्ला अवश्य घ्या. व्यवसायामध्ये अपेक्षित परिणाम तुम्हाला मिळणार नाहीत. वाहन चालविताना आज काळजी घ्या. तुळशीला गोड दूध अर्पण करून दिवसाची सुरुवात करा. कन्या राशी. आज तुम्हाला अनावश्यक खर्च टाळावे लागतील. मुलांना चांगले काम करताना पाहून प्रशंसा कराल. जोडीदारासोबत वादविवाद होऊ शकतो. कामाच्या ठिकाणी मनासारख्या गोष्टी घडणार नाहीत. व्यवसायासाठी दिवस सामान्यच असेल. आज भटक्या कुत्र्याला पोळी खायला द्या. तूळ राशी. जोडीदारासोबतचा तणाव कमी होईल. रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करण्यास दिवस चांगला आहे. नोकरी बदलण्याचा विचार अजिबात करू नका. व्यवसायामध्ये नवीन ऑर्डर्स तुम्हाला मिळतील. आज गणपती मंदिरामध्ये जाऊन दुर्वा अर्पण करा. वृश्चिक राशी. आज कामाच्या ठिकाणी तुमची प्रशंसा होईल. आज तुम्हाला सार्वजनिक पाठिंबा मिळेल. कोणालाही पैसे उधार देऊ नका. विद्यार्थ्यांच्या उच्च शिक्षणातील अडथळे दूर होतील. घरामध्ये एखाद्या पाहुण्याच्या आगमनामुळे वातावरण प्रसन्न राहील. आज गाईला हिरवा चारा खाऊ घाला. धनुराशी. वैवाहिक जीवन आनंदी असेल. काही तणाव असले तर आज संपतील. कामावर कमी वेळ घालवाल.
आज व्यवसायामध्ये नफा कमीच होईल. शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या निरोगी राहाल. धार्मिक कार्यामध्ये पैसे खर्च होतील. आज काळ्या वस्तूचे गरजू व्यक्तींना दान करा. मकर राशी. मागील गुंतवणुकीतून आज तुम्हाला चांगला फायदा होईल. सामाजिक आणि धार्मिक कार्यक्रमामध्ये सहभागी होऊ शकाल. नातेवाईक किंवा मित्रांकडून एखादी चांगली बातमी समजेल. व्यवसायामध्ये कामाचा ताण असल्याने थकवा जाणवेल. हनुमान मंदिरात जाऊन आज दर्शन घ्या. कुंभ राशी. आज कुटुंबात काही छोट्या गोष्टीवरून तणाव निर्माण होऊ शकतो, त्यामुळे तुम्हाला संयम राखावा लागेल. कोणतेही नवीन काम शक्यतो आज हातात घेऊ नका. व्यवसाय किंवा मुलांच्या शिक्षणासाठी प्रवास होण्याची शक्यता आहे. आज हनुमान स्तोत्राचे वाचन करून दिवसाची सुरुवात करा. मीन राशी. आज तुम्हाला व्यवसायात कठोर परिश्रम करावे लागतील. कुटुंबातील सदस्यांकडे दुर्लक्ष होऊ देऊ नका. मुलांच्या अभ्यासाकडे जास्तीत जास्त लक्ष द्या. वाहन चालविताना विशेष काळजी घेणे गरजेचे आहे. आज गरजू व्यक्तीला अन्नदान करा. श्री स्वामी समर्थ.